नमस्कार, मी पूजा मोरे. आपण पाहत आहात Maval Parisar News. आज मंगळवार दिनांक सोळा रोजी कामशेत येथील महावीर हॉस्पिटलच्या वतीने डॉक्टर विकेश मुथा यांच्या माध्यमातून हॉस्पिटलमधील सर्व स्टाफ व पेशंट, इतर नागरिकांना एक दिवसीय आपत्कालीन व्यवस्थापन प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे लोकमान्य हॉस्पिटलचे डॉक्टर जयंत श्रीखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रशिक्षण संपन्न झाले. तसेच कार्यक्रम दरम्यान डॉक्टर जयंत श्रीखंडे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व हॉस्पिटलच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
नमस्कार, मी डॉक्टर विकेश मुथा, महावीर हॉस्पिटल डायरेक्टर. आज अ, आपण आपल्या महावीर हॉस्पिटलच्या माध्यमातून रिक्षा स्टँडचे सर्व कर्मचारी, ॲम्ब्युलन्सचे सर्व ड्रायव्हर्स, त्याचबरोबर हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी, पेशंट, त्याचबरोबर अ, स- बाकीच्या जनतेसाठी महावीर हॉस्पिटलच्या आवारामध्ये आपण आपत्कालीन व्यवस्थापन कसं करावं आणि पेशंटला अडचणीच्या वेळी कशी मदत करावी ह्याच्यासाठी कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. त्यासाठी आपल्याकडं डॉक्टर जयंत श्रीखंडे लोकमान्य हॉस्पिटलमधनं आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले होते. यामध्ये असा पद्धतीने विषय की दैनंदिन जीवनामध्ये, अ, दगदगीच्या जीवनामध्ये लोकांना हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, रोड ट्रॅफिक ॲक्सिडेंट होतात ते, त्याचबरोबर स्नेक बाईट असेल, पॉयझनिंग केसेस आहे, यांचे प्रमाण वाढलेले आहे. अशा वेळी पेशंटचा जीव गेल्यानंतर तो पेशंट परत जीव गेल्यानंतर तुरंत लगेच जर हॉस्पिटलला त्याला प्राथमिक उपचार भेटले तर त्याचा जीव परत येऊ शकतो. हे जी संकल्पना ही लोकांमध्ये आपण पटवून देण्याचा प्रयत्न केला आणि ते कशा पद्धतीने ये परत तो जीव आणता येईल त्याच्यासाठी लागणारे प्राथमिक उपचार, सी पी आर पद्धती कशी असायला पाहिजे, औषधं कशा पद्धतीने देण्यात यावी याबद्दल आज मार्गदर्शन आणि कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. त्याच्यामध्ये प्रत्येक प्रसंग प्रचंड लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि त्यांना ते मार्गदर्शन भेटलेले आहे आणि त्याच्यामुळं भविष्यामध्ये समाजाची चांगल्या पद्धतीने महावीर हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी दिलेल्या ह्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून सर्वांचा फायदा होणार आहे.
आज कामशेत या ठिकाणी महावीर हॉस्पिटल, डॉक्टर विकेश मुथा यांच्या महावीर हॉस्पिटलचे स्टाफ आणि पॅरामेडिकल स्टाफ या सर्वांसाठी बेसिक लाईफ सपोर्ट या विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी मी स्वतः डॉक्टर जयवंत श्रीखंडे लोकमान्य हॉस्पिटल या ठिकाणाहून निमंत्रित करण्यात आलं होतं आणि या सर्व स्टाफला जवळजवळ एक तीस स्टाफ होता, तीस स्टाफला बेसिक लाईफ सपोर्ट या विषयावरती मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे.
हॅलो हॅलो हॅलो
मुख्यतः सी पी आर आणि अनरेस्पॉन्सिव्ह जो विक्टीम असतो त्याला कसं हाताळायचं याचं मार्गदर्शन त्यांना दिलेलं आहे. तर सर्व स्टाफला बऱ्यापैकी त्यांच्या शंका कुशंका अनेक होत्या, त्या सर्व शंका कुशंकाचं निरसन या मार्गदर्शन क्षेत्रामध्ये झालेलं आहे.
हॅलो. साई कृष्णा जैन.
तसंच त्यांच्याकडून मॅनिकिनवरती प्रत्येकाकडनं सी पी आर करून घेतला आणि कशा पद्धतीने सी पी आर करतात आणि त्यामध्ये काय चुका होतात का त्याचं मार्गदर्शन त्यांना दिलेलं आहे आणि त्यांनी व्यवस्थितरित्या आजचा हा सेशन सक्सेसफुली केलेला आहे.
मीच आहे ना, मीच आहे. पेशंट आहे तो, त्याचं वय लहान आहे, त्याला औषधं वेगळी असतात.
तर सर्वांचं आज बेसिक लाईफ सपोर्ट या विषयावरचं मार्गदर्शन पूर्ण झालेलं आहे.
शिडीचं औषध होतं, ते औषध देणार का?